नमस्कार मंडळी, आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे चटपटीत चणा कोळीवाडा. तर ही एक स्टार्टर रेसिपी आहे, संध्याकाळच्या नाश्त्याला बनवून खाऊ शकता. झटपट तयार होणारी चटपटीत चणा कोळीवाडा. तर चला आपण ह्याचं साहित्य बघून घेऊयात. आपण इथे घेतलेले आहेत शंभर ग्रॅम काबुली चणे. तर आता हे चणे मी सा पाच ते सहा तास भिजवून घेतले होते. त्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, दोन चमचे लाल तिखट आणि थोड्या लालसर रंगासाठी काश्मीरी लाल तिखट, कोथिंबीर घेतलेली आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा सालासकट. आता आपण बघूया, सर्वात आधी हे चणे आपण उकडून घ्यायचे आहेत. तर चणे मी भिजवण्याआधी स्वच्छ धुवून घेतले होते. आता हे चणे पाणी काढून मी कुकरमध्ये घातलेले आहेत. आता ते भिजतील इतपत आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. एक ते दीड ग्लास मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून इथे या कुकरच्या आपल्याला दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता इथे बघू शकता कुकरच्या शिट्या होऊन थंड झालेला कुकर उघडून घेतलेला आहे. चेक करूयात, चणा बघू शकता अखंड आहे आणि शिजला सुद्धा आहे. आता पाणी काढून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये हे थंड करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. लक्षात घ्या, आपण शिजताना त्यामध्ये मीठ घातलं होतं म्हणून मी इथे मीठ घातलेलं नाही आहे. आता हे छान असं कोटिंग तयार करून झालेलं आहे. आता मी कढईमध्ये तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता हे जे कोटिंग झालेले चणे आहेत ते आपल्याला अशा प्रकारे सोडून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त टाईम लागत नाही, एका मिनिटातच हे फ्राय होतात. तळताना अंगावर उडू नयेत याची काळजी घ्यावी. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर सर्व चणे मी अशाच प्रकारे फ्राय केलेले आहेत. आता आपण एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये तळलेल्या तेलामधला तीन चमचे तेल मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लसूण पाकळ्या मी इथे घालून घेतलेल्या आहेत. आता थोडा रंग बदलेल इतकंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि लगेच त्यामध्ये आपण जे फ्राय केलेले चणे आहेत ते घालून घेऊयात. आता त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. तरी इथे मी कांदा लसूण तिखट मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो घरामध्ये अवेलेबल असेल तो तुम्ही इथे घालायचा आहे. थोडासा काश्मीरी लाल तिखटसुद्धा मी इथे घातलेला आहे. याने काय होतं, छान असा रंग येतो. तिखट तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करायचं आहे. आता यावरती आपण छान मिक्स करून झाल्यावर पुन्हा एकदा थोडंसं मीठ घालूयात. आता मसाला जळू नये म्हणून पटकन आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून झाला, यामध्ये मी इथे पाऊण चमचा चाट मसाला घातला आहे. थोडंसं मीठ पुन्हा एकदा मी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तयार आहे आपला चटपटीत चणा कोळीवाडा. ही रेसिपी तुम्ही स्नॅक्स किंवा स्टार्टर म्हणून खाऊ शकता, पण गरमागरमच बनवून खा, नाहीतर त्याची मज्जाच येत नाही. ही रेसिपी मुलांना टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. तर नक्की ट्राय करा. तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. रेसिपीसाठी लाईक शेअर करा, सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.